दरवर्षी सर्व काही ना काही निश्चय करतात, पण सर्वच पूर्ण होतीलच असं नाही. पण वाढत्या वयानुसार, बदलत्या परिस्थितीनुसार तुम्ही काही गोष्टींचा अनुभव घेता आणि काही गोष्टींची पुनरावृत्ती होऊ नये याची काळजी घेता. तर मग असंच काहीसं मीही ठरवलं आहे. आयुष्य हे एकदाच मिळालं आहे, लहान आहे पण खूपच सुंदर आहे, ते जगायला चालू करूया. स्वतःचा शोध घेऊया. भूतकाळाची चिंता आणि भविष्यकाळाची काळजी करण्यात वर्तमान जगायचा राहतोय, तो जगा. रोज नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. जितकं ज्ञान मिळवता येईल तितकं मिळवा. दररोज दोन का होईना पानांचं वाचन करा. गोष्टी लिहून काढा. स्वतःशी संवाद साधा. आयुष्यात खूप नकारात्मक व्यक्ती येतील, त्यांचे खूप आभार माना, कारण ते तुम्हाला खूप काही शिकवून जातील. महागातली रेस्टॉरंट्स, क्लबिंग, पार्टीज याला जाण्या जाण्यापेक्षा पुरातन मंदिरं, लोकल फूड ट्राय करा. आत्मचिंतन, नामस्मरण करा. स्पिरिच्युअलिटी आणि धार्मिक गोष्टींचा अनुभव घ्यायला चालू करा. सर्वांशी दयेने वागा. तुम्हाला ज्या गोष्टींमध्ये आनंद मिळतोय त्या गोष्टी करा. रोज जेवणातला एक पदार्थ बनवा, तुम्हाला आनंद मिळेल. आई, वडील, भाऊ यांना जास्तीत जास्त वेळ द्या. आयुष्याच्या प्रवासात सर्व प्रवासी आहेत. कोण या गाडीत नव्याने येईल आणि कोण त्याच्या स्थानकावर उतरेल हे सांगता येत नाही. तर सर्वांशी रुसवे फुगवे बाजूला सारून सकारात्मक होऊया आणि आजपासून नव्याने जगण्यास चालू करूया. जीवन फार सुंदर आहे, ते जगा. तुमच्याकडे आता जितकं आहे, जसं आहे त्याचे आभार माना आणि पुढची वाटचाल चालू ठेवा.